डॉक्टर डी वाय पाटील पब्लिक स्कूल विटा. C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. I I T, J E E, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Doctor D Y Patil public school Vita व स्टेपअप डान्स स्टुडिओ आयोजित महासमर कॅम्पची आज दमदार सुरुवात करण्यात आली. नवीन बिल्डिंग परिसरात संस्थेचे सचिव प्रदीप कुमार खंदारे व संस्थेच्या कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सौ अमृता प्रदीप कुमार खंदारे यांच्या शुभ हस्ते कॅम्पचे उद्घाटन करण्यात आले. पहिल्या दिवशी सहभागी विद्यार्थ्यांनी डान्स, लाठीकाठी व फनी गेम्सचा भरपूर आनंद घेतला. संस्थेचे अध्यक्ष प्रकाश खंदारे व प्राचार्य लतीफ मनेर यांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांना खूप शुभेच्छा दिल्या. भर उन्हाळा सुरू असतानाही महासमर कॅम्पला जोरदार प्रतिसाद मिळाला आहे. विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व खेळात मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवताना दिसत आहेत. डॉक्टर डी वाय पाटील पब्लिक स्कूल नेहमीच असे वेगवेगळे उपक्रम राबवत असते. महेश पवार, seven star news, विटा.